हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. घड्याळात वाजलेले आहे 8:30 आणि छान छान दिवसाची आपली सुरुवात झालेली आहे. आजचा दिवस सर्वांना खूप छान आनंदाचा, आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण आता दिवसाची सुरुवात करूया. पेपर फेकायचा आवाज आलेला आहे, तोही दाखवते मी तुम्हाला पेपरमध्ये आज काय आहे. बऱ्याच दिवसांनी पेपर दाखवते, रोज रोज दाखवणं काही बरोबर नाही, तेच तेच. आणि उद्या आहे रक्षाबंधन, तर आपल्याला राख्यांची खरेदी करायला जायचं आहे. तर कसे कशी राखी घेते मी तेही दाखवेल आणि काय काय आजचं रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करेल. तर व्हिडिओ खूप छान होणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर चला आपण आता अगोदर पेपर घेऊन येऊ. घरामध्ये पूर्ण शांतता आहे, कारण मुलांची सकाळची शाळा असते ना, 7 वाजेला ते जातात. त्याच्यामुळे आपल्या चकाचक घरातलंही लवकर आवरलं जातं. त्यानिमित्ताने लवकर उठून सर्व. आणि हे बघा, पेपरही आलेला आहे. पेपर सध्या हे बघा, तो त्याला अशी दोरी गुंडाळून फेकतोय, कारण बऱ्याचदा मग पाऊस असायचा ना, तर ओलं होऊन जायचा, मग तो परत सुकवायचा आणि त्यानंतर वाचायचा. तर ह्या त्याच्यावर मस्त अशी आयडिया काढलेली पेपरवाल्यांनी, thank you त्यांना. लोकमत दिलेला आहे बहुतेक आज पेपर. तर चला आता तो एकदा उघडते आणि मग तुम्हाला फ्रंट पेज दाखवते. पेपरची दोरी काढून घेतली आहे आणि आज आलेलं आहे लोकमत महाराष्ट्राचा मानबिंदू. आज आहे शुक्रवार 8 ऑगस्ट 2025. ते बघा, असं काहीसं पेपर आहे आपला. हे फ्रंट पेज आहे आणि भरपूर अशी फर्निचरची ॲडव्हर्टाईज आलेली आहे. आणि भरपूर ठिकाणी आता मान्सून सेल पण चालू राहता. बऱ्याच ठिकाणी साड्यांचे वगैरे हे मान्सून महिन्यामध्ये मस्त मस्त सेल लागलेले राहतात, तेही बघायला जायला भारी वाटतं. आम्हालाही जायचं आहे, बघू आता जर गेली कधी तर दाखवेल. काही सध्या जमून राहिलं जायला. हे बघ, काहीसा असा मस्त पेपर आहे आपला. इकडं काही लिहिलेलं आहे, दर्यावर तुझ्या होरीला येऊ दे, सर्वांना सुखाचे दिस येऊ दे, नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज नारळी पौर्णिमा आहे. अरे वा, मस्तच. हे बघ, काहीसा असा पेपर आहे आपला. खूप दिवसांनी तुम्हाला आज पेपर दाखवते मी. आमच्याकडे रोजच पेपर येतो. जाणून बुजून पेपर लावलेला आहे पुराच्या पप्पांनी. त्यानिमित्ताने मुलांचं वाचणं होतं, आपलं होतं आणि अपडेट राहते जरा. नाही तर आता मोबाईलमध्ये सर्व येतच, पण मग तरी पण मग हे कसं वाचनाची पण एक आवड राहून जाते. आणि भरपूर डीपमध्ये हे बघ, इकडे आजचं राशी भविष्य आलेलं आहे. खूप म्हणजे डिटेलमध्ये आलेलं राहतं सर्वच काही. न्यूज पण एकदम बारीक निरीक न्यूज आलेले असतात, आपल्याला ज्या मोबाईलमध्येही बघायला मिळणार नाही त्या. असा गुंडाळून आलेला होता, त्याच्यामुळे असा थोडासा चोळामोळा दिसतोय. हे रोज पाऊस येतो ना, मग बाहेर फरची वगैरे ओली झालेली राहते, मग त्यावर येऊन पडला का मग तो भिजून जातो, मग तो सुकवायचा आणि त्यानंतर वाचायचा. मग त्याच्यामुळे मग आता पेपरवाल्या दादांनी अशी छान आयडिया काढलेली आहे, दोरी बांधून आणि अशी कोरड्या साईडला असं आपल्या भिंतीकडे फेकतो तो जोरात, कारण सकाळच्या वेळी घाईघाईमध्येच फेकत चालतात ना ते गाडीवरनं. तर अशी छान त्यांनी आयडिया काढलेली.
रक्षाबंधनाचं मोल खरोखर अनमोल. हे बघा. आणि इकडे हे स्पोर्ट्सचं पेज आहे. इकडे सर्वच क्रिकेट वगैरे. माझ्या दादूला हे पेज आवडतं, त्याला क्रिकेटचं खूप आवड आहे, खेळायलाही आवडतं, बघायला आवडतं. तो कधी पण पेपरमध्ये पहिले ना हेच पेज बघतो. त्याला असं स्पोर्ट्सच्या गोष्टी चांगल्या आवडतात. असं प्रत्येकाची एक एक चॉईस आहे. मला रेसिपी, राशी भविष्य किंवा मग अशा इमोशनल न्यूज असल्या त्या आवडतात आणि मिस्टरांना राजकारणातल्या अशा जनरली अशा प्रत्येकाची एक एक चॉईस आहे. असं त्यानुसार पेपर परफेक्ट सर्व वाचला जातो, छान उपयोग होतो त्याचा. आपला असा पेपर आहे आणि छान छान आपली दिवसाची सुरुवात झालेली, देवपूजाही झालेली, घरातली साफसफाई झालेली, बरंचसं काही आवरलं गेलेलं आहे. आणि आता बाकीचंही आवरू. बाहेर वातावरण बघा किती छान आहे, आज काही पाऊस आलेला नाही आहे. आणि पटपट आता आवरून घेते आणि मग ज्या वेळेला ते मुलांना आणायला जातील ना 1 वाजेला, त्यावेळेला त्यांच्यासोबत जायचं विचार आहे. आणि मग त्यावेळेला आपण राख्यांची खरेदी करू. बाहेर गोमाता पण आलेली आहे, तिला आता पोळी देते, हळदी कुंकू वगैरे लावते. मस्त श्रावण महिना चालू आहे, शुभ महिना चालू आहे आपला आणि छान छान सणवार पण चालू आहे. उद्या आहे रक्षाबंधन आहे ना, आठवत?
आहे.
आणि हे बघा पेपर वाचताय पूर्वाचे पप्पा. तर आता दीदींना फोन लावा आता. असं घर बघताय. माझा भाऊ येऊन गेलाय काल संध्याकाळी.
काल आजीचाही फोन आला होता. मूळ मूळ लाव, सॉरी सॉरी.
मूळ लावून. हां, दीदींनाही मूळ लावून द्या. मला माझा भाऊ मूळ लावून गेलेला आहे. ही काहीतरी एक परंपरा असते, नाहीतर आता एवढं काही आटीतटीचं राहिलेलं नाही, सर्व समजदार झालेले आहे आता. दीदींना फोन लावलाय आता, ननंदबाईंना. काही आपली अशी सकाळ आहे आजची.
Good morning. सालाबादाप्रमाणे उद्या होणाऱ्या रक्षाबंधनाच्या सोहळ्यानिमित्त आपणास मूळ लावत आहोत. आपण गरीब भावाच्या घरी येऊन त्याच्या हातामध्ये एक दोरा बांधावा.
<laughs> फारच छान छान.
काल ना आजीचा फोन आला, म्हणे मूळ लावला का? म्हटलं लावतो, काही अडचण नाही. मग सकाळी सकाळी प्रीती म्हणे फोन लावून द्या, दिवसभर कुठं गेले तर लक्षात नाही राहणार बुवा. चालेल. तुझ्या दोनही मुलांना घेऊन माहेरी येणे. पती राजांच्या जेवणाची व्यवस्था करून येणे.
त्यांना फोन करू का विचारा.
हा. पाहुण्याला काही सांगावं लागेल का फोन लावून?
माझ्या बहिणीला पाठवा असं.
आता लई तरी एक एक फोन लावतो. कुठं ऑन the way ऑफिसला आहे का? ठीक आहे, ठीक आहे. एक प्रोटोकॉल म्हणून लावतो चालेल.
लावतो लावतो लावतो.
नवीन नवीन सर्व जोरात राहतात.
हो, आनंदी आनंद आहे.
हो.
चालू झाला ना, एक आठवडा झाला ना. हो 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 हो. चालेल, उद्या तसं ठरवू आपण. तुला जेव्हा जमेल तेव्हा जत्रेवर येऊन थांब तू. मग मी माझ्या हो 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 हो, चालेल चालेल चालेल. पण मग थोडा थोडा 1-2 तास जास्त वेळ द्या जरा जत्रेवर. हा, घाई घाई नका करू. हो हो, चालेल, ठीक ठीक ठीक. Okay okay okay.
हे बघा, पेपर वाचत वाचत आता दीदींना फोन लावला त्यांनी, म्हणजे त्यांच्या बहिणीला, आणि मूल लावलं. एकदम साधं सिंपल काम आहे, एकदम साध्या भोळ्या आहे माझ्या ननंदबाई, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. पण आता एक प्रोटोकॉल म्हणून फक्त भाऊंना फोन लावायचा आहे, म्हणजे नंदयांना. आणि हे जातात मग जत्रा हॉटेलला, आपलं घर आहे माहिती आहे तुम्हाला, तिकडे जातील आणि मग तिथे ननंदबाई येतात, म्हणजे मग सासऱ्यांना ओवाळणं होतं.
हा दाजीबा, राम राम. हा, उद्या आमच्या बहिणीला रक्षाबंधनला पाठवा बा. हा, मूळ मूळ लावायची प्रथा आहे ना.
<laughs> नाटक पाहिलं किती भारी आहे.
<laughs> हो हो. बाकी तब्येत पाणी बरं आहे ना? Okay bye, okay bye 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 bye.
तर झाला आता एक नणंदबाई आहे त्यांना फोन करून झाला आहे आणि नंदा यांनाही फोन केला. ते मीटिंगमध्ये होते त्याच्यामुळे मग पटपट बोलले, नंतर ते कॉल करतील आणि मग दोघांचं परत बोलणं होईलच. तर झालंय मूल लावणं झालेलं आहे यांच्या बहिणीला आणि मलाही माझा भाऊ मूल लावून गेलेला आहे. आणि आता पहिले कसं असायचं, रक्षाबंधनला गेलं म्हणजे 8-15 दिवस राहायचं असं, पण आता कसे ज्याचे त्याचा संसार, ज्याचे त्याचे मुलं वगैरे, कॉलेज हे ते चालू राहतं, त्याच्यामुळे एखाद दोन दिवसाचं असं धावपळीचं जीवन झालेलं आहे सर्वांचंच. तर कसं कसं आपलं रक्षाबंधन होईल आणि यांचंही कसं रक्षाबंधन होईल त्यांना मी शूट करून आणायला लावेल. मग आपण तोही व्हिडिओ उद्याच्या व्हिडिओमध्ये मी जॉईन करून मी तुम्हाला तोही दाखवेल आपलं उद्याचं रक्षाबंधन कसं होईल. तर चला आजचाही व्हिडिओ बघा आणि उद्या आपण पूर्ण रक्षाबंधनचा व्हिडिओ बनवू.
तू कल चला जाएगा तो मैं क्या करूँगा, तू याद बहुत आएगा.
काय कुठं जात नाही, माझं माहेर जवळच आहे, त्याच्यामुळे म्हणजे धावपळीत जाणं धावपळीत येणं असं होतंय. उलटं लांबून आलं तर 1-2 दिवस राहतं माणूस. तर आता कसं म्हणायला होतं ना की जवळच आहे जवळच आहे, त्याच्यामुळे जाणंही होत नाही, नुसतं म्हणायला होतं की जवळ आहे असं. तर चला आता आपण उद्या जाऊ तर तेही दाखवेल मी. बहुतेक आज एखादी बहीण आली तर येईलही. मला 4 बहिणी आणि मी 5वी, अशी आम्ही 5 बहिणी आहे, त्याच्यामुळे आमची भरपूर मोठी <laughs> हे बघा इकडे लगेच दुःख होतं. आमची
एकुलती एक पाहिजे, एकुलती एक.
भरपूर मोठी गँग आहे आमची.
बंटवारा कम होता है भाई.
काही गरज नाही, देवाचा आशीर्वाद पाहिजे फक्त बस, आणि आपल्या मनगटात बळ पाहिजे आणि सर्व प्रेमाचे संबंध पाहिजे.
खुद के दम पे. सही बात.
काही नाही, आपलं एकदम छान इकडेही प्रेमाचं आहे तिकडेही प्रेमाचं आहे, तेवढं खूप अनमोल आहे, बाकी काही नको. तर चला आता पेपर राहिलेला वाचून घेते आणि पुढचे कामं पटपट आवरून घेते, कारण मला आहे ना त्यांच्यासोबत जायचं. तुम्ही आता बाहेर जाताय का, नंतर याल का?
आता आपण ना प्रत्येक पूर्व शाळेत घ्यायला जाऊ तेव्हा तुला घेऊन जातो. तुझी काय खरेदी असेल ती करून घे, मला काय खरेदी असेल ती करून दे.
आणि मग काही चांदवडचे पेढे बिडे.
हा, तुम्ही तुम्ही बघा तुमच्या बहिणीला काय हवं ते तुमच्या बहीण भाऊ ठरवा.
नाही नाही, आता मी आपण अशा गावात राहतो ना की आपण ज्यांच्याकडनं हा
मी हा पेढे वगैरे घेऊन जा खाऊ, आणि बाकी तुम्हाला तुमच्या बहिणीला काय घ्यायचंय ते बहिणीला विचारा.
आमच्या सगळ्या पाहुण्यांचं असं म्हणणं असतं चांदवडवरून येताना नक्की आणि नक्की.
पेढे आमचे चांदवडचे पेढे फेमस आहे ना, त्याच्यामुळे मग चांदवडवरून जाताना पेढे घेऊन जावं लागतं मस्ट.
हा, खूप जास्त.
आणि बाकीचं मग नंतर, बाकी जे जसं आता त्यांच्या बहिणीला साडी घ्यायची असेल तर साडी घेतील ते, ते गेल्यावर मग ते बहीण भाऊ ठरवतील.
बरोबर बरोबर. ते विचारून असतं ते तुला ओवाळणी पाहिजे ओवाळणी.
विचारून असतं एकदम म्हणजे फ्रँकली त्यांचं नातं बहिणीचं आणि भावाचं.
हो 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 हो,
त्यांना काही हवं असेल तर ते मोकळं सांगतात आणि यांनाही जर जेवढं असेल यांची ऐपत त्यानुसार हे तसं मोकळं सांगतात. आणि माझ्या नणंदबाई खूप समजदार आहे, त्याच्यामुळे आम्हाला ते काही टेन्शन नाही बुवा का मग आटीतटीचं काही नाही, एकदम साधे सिंपल आहे माझे नणंदबाई.
खरी गोष्ट.
ते तेवढ्या बाबतीत लकी मी तर.
आता बास, व्हिडिओ लय मोठं होईल, अजून खरेदीला जायचंय. बास.
ओके, चालेल चालेल.
Subscribe subscribe subscribe.
हां, तर Subscribe करायला विसरू नका.
मेहनत करते बिचारी, एवढी मेहनत करते, तुम्ही सबस्क्राईब नाही करत राव. कमेंट करायच्या, सबस्क्राईब करायचं, आपल्या माणसाला पुढं काढा. तुम्ही असं काय करता राव?
तर चला आता व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. तर आपल्या दारापुढे मस्त गोमाता येऊन बसलेले आहे, तर त्यांना पोळी देऊ, हळदी कुंकू लावून आणि दर्शन घेऊ, म्हणजे तेही पुण्य पदरी पाडून घेऊ आपण. जेवढं शक्य आहे तेवढं करायचं. सकाळची देवपूजा झालेली आहे आणि बरंचसं कामही आवरलेले आहे. दोन दोन आता त्या बसलेले अशीच करते आता मी. ती पण वाटते डेअरिंग भीती वाटते पण जमलं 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 जमलं. गोमाता पांग. पूर्वाचे पप्पा गेले त्यांचे त्यांच्या कामाला आणि आपणही आपल्या कामाला लागूया आता. पटकन असा आता स्वयंपाक करून घ्यायचा आहे, कारण मग नंतर ते ज्या वेळेला मुलांना घ्यायला जाणार आहे त्यावेळेला मला घ्यायला येणार आहे, मग आपल्याला राख्याही घ्यायला जायचे आहे. तर हे बघा छान फ्रेश असा कोबी भेटलेला आहे आपल्याला. त्यांच्या आत्या राहतात ना गावात, तर त्यांनी आणून दिलेला, त्यांचा मुलगा आला होता द्यायला. तर आपण आता कोबीची अशी कोरडी कोबी बटाटा भाजी बनवणार आहे. या अगोदर रेसिपी दाखवलेली मी तुम्हाला, आता रेसिपी काय दाखवत नाही. तर वरचे एक एक असे पानं काढून घेते त्याचे, कारण मग हे जाड असतात ना, वरचे पानं काढून घ्यायचे आणि थोडं वरचा खालचा भाग कट करून आणि छान कट करून आणि मग त्याची मस्त भाजी बनवते. स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण कोबीला भरपूर अशी पावडर वगैरे मारलेले राहतात. तर त्यांच्या आत्यांचा मळा आहे ना, त्यांनी कोबीचा प्लॉट लावलेला होता, तर आपल्याला वानोळा कोबी आलेला आहे. तर चला आता कट करून घेते पटकन.
आणि पटकन स्वयंपाकही करून घेते. मी कट करत होती, आत्यांनी आणलेली आणि आत्याच आलेल्या आहे, कारण त्यांच्या नातवाला सोडायला येताना त्या इथे स्कूलमध्ये <laughs> आत्याच आलेल्या आहे. आणि दूध पण आलेलं आहे, हे बघा मस्त प्युअर दूध. आता दूध पण तापायला ठेवून देते. आत्या चहा घ्याल का? तर चला आता इथे पटकन आता पोळ्या करून घेते. कोबीची भाजी पण रेडी झालेली आहे आपली. कोबी आणि बटाट्याची भाजी बनवली आहे. आणि पूर्वाच्या पप्पांचा फोन आलेला आहे का मुलं आता पायी पायीच येत आहे, कारण त्यांना दुसरं काम लागलं आहे, ते दुसरीकडे गेलेले आहे बाहेर आणि मुलंही पायी पायी येत आहे. मग आपलं राखी खरेदीला जायचं होतं, ते आता लांबणीवर पडले. बघू आता संध्याकाळच्या वेळेला जाऊ काय, आता जसं ठरेल तसं तसं दाखवेल मी तुम्हाला पुढे. चला पटकन पोळ्या करून घेते, मुलं येतील आता. कसं काय वाटतं पायी पायी आल्याबद्दल? तुमच्या स्वागताला गोमाता आहे. या बाजूने ना इकडनं. सकाळी आपण पूजा केली गोमातेची आणि ते गारव्याला मस्त थंडाव्याला बसलेले आहे. आणि मुलं आले स्कूलमधून. पायी पायी कसं वाटतं मग? थकलेला? पप्पा नव्हते आज तर पायी पायी यायला लागलंय. आणि हा कोण आहे आज तिसरा?
कोण
बवासीर बाई. नाही का? त्याला ओळखलं नाही, त्याला चावीच मिळणार नाही. शेजारचा आदित्य आहे, त्याला चावी देते. धर दादा चावी दे एवढी. हे बघा मुलं आले आता आणि आता सोबत जेवण करून घेऊ आपण आता. इथे कोबी बटाट्याची भाजी पण रेडी आहे आपली आणि शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे त्याच्यामध्ये जाडसर. आणि इकडे पपई पण छान पिकलेली आहे, आईने आणून दिलेली होती. आणि अशी पेपरमध्ये गुंडाळून ठेवली ना तर पपई छान लवकर पिकते. अशी हिरवट होती अगोदर, तर अशी आपण पेपरमध्ये गुंडाळून ठेवली ते बघा किती छान अशी येल्लो येल्लो झालेली आहे. आता ती कट करते, मस्त गोड गोड पपई आहे एकदम. हे बघा अशी जेवणाबरोबर वेगवेगळे फळं खाल्लेले कधीही चांगलं. आणि आपल्याकडे आहे ड्रॅगन फ्रूट, अजून भरपूर होते, आम्ही आता रोजच्या जेवणाबरोबर खातोय. माझ्या भावाचा ड्रॅगन फ्रूटचा मळा आहे ना, तर तिथून आणलेले होते, तर मानसी देऊन गेलेली होती. तर चला आपण आता तेही कट करून घेऊ. जेवणाबरोबर आपल्याला पपई, ड्रॅगन फ्रूट, कोबीची भाजी, पोळ्या, खुरचणी चटणी, लोणचं भरपूर काही आहे जेवणामध्ये. तर चला आता पटकन जेवायला घेते, कारण मुलांना भूक लागलेली. ड्रॅगन फ्रूट आहे बघा, कट केल्यावर दाखवते तुम्हाला, खूप छान लाले लाल एकदम.
राख्यांची खरेदी झाली आपली. हे बघा, मस्त रंगबेरंगी राख्या आणलेल्या आहे. बाजारपेठ एकदम फुल भरलेली आहे. सर्वीकडे रंगबेरंगी राख्या लटकलेल्या खूप छान वाटतंय. आणि स्वीट पण आणलेले आहे, पेढे आणलेले आहे आपले चांदवडचे फेमस पेढे, ते पण घेऊन आली आहे. मग परत आता उद्या जमणार नाही आपल्याला, उद्या सर्विस धावपळ राहील आणि उद्या मग काय काय होईल तेही तुमच्यासोबत शेअर करेल, तोही व्हिडिओ बनवेलच. हे बघा, पेढे पण आणलेले आहे आणि राख्या पण आणलेल्या आहे भरपूर वेगवेगळ्या. असं बघून असं वाटत होतं कोणतीही घेऊ का ती घेऊ, असं खूप खूप छान छान राख्या आलेल्या आहे मार्केटमध्ये, त्याच्यामुळे असं वाटत होतं. आणि छान छान डिझाईन, कन्फ्यूज होतं मग आपण की कोणती डिझाईन छान आहे असं. तर मी सर्वच वेगवेगळे प्रकार असे मस्त जे जे आवडेल तेवढे घेऊन आलेली आहे. आणि देवांसाठी पण राख्या आणलेल्या आहे. आपल्याला देवांची पूजा करून त्यांनाही राख्या बांधावं लागतात. हे बघा, भरपूर अशा राख्या घेऊन आलेली आहे. मला कमी लागतात, मला दोघं भावांना दोन लागतात, पण पूर्वाला भरपूर राख्या लागतात. तिला भरपूर भाऊ आहे त्याच्यामुळे तिला जास्त राख्या लागतात. तर सर्व हे बघा छान छान राख्या घेऊन आलेली आहे मी. तर चला आता व्हिडिओचं इथेच एंड करते. भरपूर मोठा व्हिडिओ झालेला आहे आणि उद्या काय काय घडेल, काय काय कसं कसं सेलिब्रेशन होईल आपल्या रक्षाबंधनचं, तेही व्हिडिओ बनवून मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर तो पुढचाही व्हिडिओ तुम्ही बघा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचं धन्यवाद. तर चला आता व्हिडिओचं इथेच एंड करू. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.